महावितरणचा गलथान कारभार नागरिकांच्या जीवितावर बेतण्याची दाट शक्यता. चंदनझिरा येथील सिद्धिविनायक नगरच्या पाठीमागे विद्युत तार अक्षरशः घराच्या पत्र्यावर लोंबकळल्या, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जालना शहरातील चंदनझिरा स्थित सिद्धिविनायक नगरच्या पाठीमागील कॉलनीमध्ये वादळी वाऱ्यानं विद्युत खांब झुकल्यानं विद्युत वाहक तारा नागरिकांच्या घराच्या पत्र्यावर लोंबकळल्या आहेत. या तारांमध्ये सध्या विद्युत पुरवठा चालू असून नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. मागील तीन दिवसांपासून विद्युत खांब वादळी वाऱ्यानं झुकलेला आहे. त्यामुळं विजेच्या तारा नागरिकांच्या पत्र्याच्या घरावर लोंबकळत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महावितरणचा कारभार अतिशय गलथान झाला असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्यानं नागरिकांनी आज दिनांक बावीस रोजी गुरुवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना सांगितले. सदरील गल्लीतील नागरिक तीन दिवसापासून महावितरणच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना ही बाब सांगत असून याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सदरील परिसर हा ग्रामीणमध्ये येत असून कन्हैया नगर येथील कार्यालय या भागाशी संबंधित आहे. तीन दिवसांपासून भयभीत असलेले नागरिक वारंवार संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फोन लावत आहेत, परंतु कुणीही याकडे लक्ष द्यायला तयार नसल्यानं या भागातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय.
सध्या नगरसेवक कोणीच नाही.
मग नंतर नंतर येते मग मग आता मी खरं बोलत मग म्हणते आम्हाला पाहा ना, आता आम्हाला कोण पाहिन मग?
ते त्याला सांगा, आपल्याला नका सांगू.
नाही मग काय येतील का दुसऱ्या गावचे लोक?
ते क- पहिली गोष्ट आहे ना, ते साहेब लोक ते आले ना, पहिले धरून हाणायला पाहिजे लावण्या त्यांच्या. हा.
म्हणलं त्याला सांगू नका तुम्ही जबाबदार एखादं जर मेलं काही झालं तर कोण जबाबदार याला?
मग मग
तीन परवा दिवशी वारं वाजून सुटल्यापासून हे पोल वाकलेला आहे. त्याचे पूर्ण वायर आमच्या पत्राला टेकलेले आहे. जर काही जीवितहानी आम्हाला जर कमी जास्त झालं तर आम्ही कोणाला हे करणार आहे? आमच्या घरात लेकरं आहे लहान लहान. जर त्यांना काही झालं, को- आम्ही दोन दिवस झाले कसं तरी घरामध्ये राहू राहिलो. आमच्या मनामध्ये घरात जायची सुद्धा इच्छा राहिली नाही आता. याच्याकडे कोणीच लक्ष देऊन नाही राहिलं. एक साहेब वायरमन आले होते, ते म्हणे मी साहेबाला घेऊन येतो पाच मिनिटात. ती एक तास झाला अजून आले नाही. त्यांनी साहेबाला फोन लावला तर त्यांनी स्विच ऑफ केलेला आहे फोन. आता आम्ही काय करणार आहे? कोणाला सांगणार आहे आम्ही? हा, आम्ही पण लावला ना.
काय म्हणणं त्यांचं?
त्यांनी येतो म्हणे, नुसतं हा वा म्हणून राहिले, अजून पण नाही आले.
कधीपासून आहे?
हे परवा द- दोन तीन दिवस झा- तीन दिवस झाले आता.
ते पण सांगा, नगरसेवकाला फोन लावला.
तीन दिवसापासून कोणीच नाही आलं का?
नाही, ते वायरमनच येऊन गेले फक्त, बाकी कोण नाही आलं.
त्याच्यामध्ये लाईट चालू आहे का?
हो, लाईट आहे त्याच्यामध्ये. आमच्या घरच्यांनी त्या अं, पप्पू दादा यांना पण खूप फोन केले, कोणीच येऊन नाही पाहिला.
काय नाव आपलं?
ज्योती गणेश गायकवाड.
काय समस्या आहे आपली?
आज चंदनझिरा येथील सिद्धिविनायक नगरच्या पाठीमागील भाग जी गल्ली आहे ती म्हणजे ग्रामीणमध्ये येते ती एरिया एम एस सी बीचा आणि ग्रामीण क्षेत्र हे कन्हाईनगर आहे. चार दिवसापूर्वी जे वादळ वारं सुटलं होतं त्या दिवशी एक पोल वाकला आणि ते पोलच्या तारा पत्र्याच्या रूम आहे शेजारी दोन मा- माणसांच्या, त्या लोकांना तिथं राहणं सुद्धा अं, म्हणजे बेकार झालेलं आहे. का राहावं का नाही राहावं एक ते धास्ती झाली, कारण ते करंटच्या तारा आहे. आणि एम एस सी बीचा एक वायरमॅन बघून गेला आणि ते म्हणतो मी साहेबांना घेऊन येईन, पण तो काही येईना नाही. साहेबांना फोन मी स्वतः सुद्धा लावले, त्यांच्या व्हॉट्सअपवर ते फोटो टाकले, त्यांना मेसेज सुद्धा केला. तर जर उद्या जर एखादी जीवित हानी झाली तर या गोष्टीला जबाबदार कोण राहील? कारण त्याच्यामध्ये आज सकाळी गायी अडकल्या होत्या, त्या गाडी अडकल्यामुळं आणि करंट सप्लाय चालू असल्यामुळं जर यात कदाचित गाई चिटकल्या असत्या, गाई सोडायला कोणी बाय माणसं माणसं गेले असते, कोणी चिटकलं असते, याला जबाबदार कोण राहील?
त्याच्यामध्ये लाईट चालू आहे का?
सध्या सप्लाय चालू आहे, आपण बघू शकता लाईट चालू आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे महावितरणचं?
नाही, ते बाई वायरमॅन आला तर फक्त एक तो म्हणला मी साहेबांना घेऊन येतो, तो जे गेला तर मावाला तर अजून उगावलाच नाही तो. या गल्लेवाले सगळे परेशान आहे. आता साहेबांनी फोन स्विच ऑफ करून ठेवला.
कधीपासून झालं हे?
हे परवाच्या दिवशी आला तो, तीन दिवसापूर्वी वारा वादळ आला तर त्यावेळेस झालेले ते.
तीन दिवसापासून त्यांना कॉन्टॅक्ट करतोय, परेशान आहोत.
आणि या या- याच्यामध्ये हे लोक त्या लाईनीच्या भीतीनं तीन दिवसात जीव मुठीत धरून कसं तरी त्या घरात ते वावरताय, म्हणजे ते मृत्यू त्यांच्या जवळ आहे असं द- गृहीत धरून झाला तुम्ही.
काय नाव आपलं?
जगन्नाथ चव्हाण.
समस्या आहे आपली?
आमचं तीन दिवस झाले वाऱ्यामुळं हा पोल वाकलेला आहे, लाईटीचं पुन्हा गाई येऊ लागल्या, या पत्रावर करंटचे वायर आहे, कोणी येऊन पाहिना नाही. आम्ही श- नगरसेवकला फोन लावला, कोणी येईना नाही, कोणी पाहिना नाही, काळजी घेणं नाही. लेकरं आहे बारीक बारीक लोकांचे, पत्र आहे, पत्रावर जर कधी समजा करंट आलं काही झालं मग कोण करणार, याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? नगरसेवक येऊन पाहत नाही, मग कोण पाहणार आहे याला? नंतर जेव्हा गरज पडली तेव्हा सगळे लोक येते, आता कोण पाहणार आहे? मग आता जर नाही आलं नंतर कोण पाहिजे? मग आम्ही कसं पाहा नंतर कोणाला? आता आमच्या जर जीवाची त्याला काळजी नाही, नंतर कोण पाहिजे? हा, साहेब लोकांना आम्ही पप्पू दादाला फोन केले, साहेब लोकांना फोन करू राहिले, पण कोणी येऊन पाहता आणि चालला जाते वापस.
साहेब लोकांना फोन केला का तुम्ही?
याची काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणा कोणी येऊन करायला पाहिजे नाही, हे पोल नीट करायला पाहिजे, तिकडे एक पोल द्यायला पाहिजे, आमच्या लाईटीची सोय करायला पाहिजे ना.
काय नाव आपलं?
कासाबाई सखाराम.
नेमाने.